स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा घोडेगाव म्हैस बाजारात. आपण आलोय सनी भाऊ यांच्या दावणीवर. नमस्कार सनी दादा, कसं काय आजचा बाजार?
हो नमस्कार दादा. आजचा बाजार थोडा पावसाळा असल्यामुळे थोडं गिराईक कमी आहे.
हां हां पाऊ
हो, पुढल्या हप्तीपासून गिराईक वाढेल.
पाऊस दिवस कसं काय झालाय?
पाऊस भरपूर झालेला आहे.
भरपूर झालेला आहे.
हो, आता सध्या आपल्याकडे बारा म्हशी आहेत.
आपल्याकडे किती माल आहे सध्या अवेलेबल? बारा आहेत का टोटल? मित्रांनो बघू शकता टोटल बारा म्हशी आहेत दादाकडे उपलब्ध. तर आपल्याला एक एक करून रेट सांगा म्हशीचे.
या हा दुरा हिचं सांगायला एक लाख पाच हजार.
एक लाख हा किती वेळाची आहे?
पाच हजार या इकडे मागू. ही वेताला तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा आहे. त्याला एक लाख पाच हजार रुपये सांगितलेत.
हिची एक लाख आहे.
एक लाख. किती वेळाची?
ही तिसऱ्यांदा आहे.
ही पण तिसऱ्यांदाच आहे.
सगळ्यात आपल्याकडे तिसऱ्यांदा चौथ्यांदा म्हशी आहे.
तिसऱ्यांदा चौथ्यांदा म्हशी उपलब्ध आहेत आपल्याकडे. दादा हिचे काय सांग?
ही एक हिचे पंच्याण्णव हजार रुपये.
कच्ची का?
हा, ही भरपूर कच्ची आहे.
किती दिवस कच्ची?
पंधरा वीस दिवस गेला अजून.
वीस दिवस गेल का?
हो,
पंधरा वीस दिवस गेल. मित्रांनो बघू शकता टोटल मोरा जातीतल्या म्हशी आहेत. त्या सर्व म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत घोडेगाव म्हैस बाजारात. अं, दादा ही पुढची.
ही बी हिला पंधरा दिवस टाइम आहे अजून.
मित्रांनो बघू शकता पंधरा दिवस टाइम आहे. आत्ताच ठेका एक नंबर आहे. अं, दुधाला किती चालन दादा?
हिचे सांगायला एक लाख रुपये. दादा, ही तरी बी चौदा पंधरा लिटर खोटं, पण बारा लिटर पक्क काढेल.
बारा लिटरच्या पुढंच चालणार आहे मित्रांनो. जातीला कोणची आहे सनी भाऊ?
जातीला प्युअर मासाने.
प्युअर मासन आहे.
हो हो,
पुढचेच काय सांगितले?
हिचे सांगायला एक वीस आहे.
एक लाख वीस हजार रुपये.
हो,
मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटी म्हैस आहे. शिंगडी पगडी म्हशीची, म्हशीची साईज एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आपल्या डेअरी फार्मवर उपलब्ध आहेत. त्याचं काय म्हटले?
हिचे सांगायला एक वीस आहे ना.
एक वीस. कमी जास्त होईल ना किमतीत?
हो, समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील ना.
व्यवहारात कमी जादा केला जाणार आहे.
शंभर टक्के महाराष्ट्रातून कुठलाही शेतकरी आला तरी त्याची फसवणूक केल्या जाणार नाही. एकदम खात्रीशीर आपण म्हशी खरेदी करून देऊ. आणि जरी आपल्या म्हशी पास नाही झाल्या तर आपण मार्केटमधून एकदम खात्रीशीर खरेदी करून देऊ शेतकऱ्यांना.
आणि काय बोली राहील आपली म्हशी देताना?
आपल्याला अंगाची सडाची आणि दुधाची बोली राहील.
अंगाची सड
जनेल असली तर दुधाची बोली राहील, गाभण असली तर अंगाची आणि सडाची बोली राहील.
अंगा चेक करून दिली जाते का?
हो, इथं चेक करून दिले राहील.
बरं दादा, पुढची हिला किती दिवस टाईम आहे अजून?
हिला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाईम आहे. जातीत मोराला आहे. क्वालिटी बघू शकता. क्वालिटी बघा, एकदम मोठ्या मापाच्या सर्व म्हशी आहेत. म्हशी एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आपल्या बाजारात उपलब्ध आहेत. तर हिचं काय सांगितली किंमत?
हिचं सांगायला एक पाच.
एक पाच आहे का?
हो, त्या दोन दिलेले आहेत.
मित्रांनो दिलेलं आहे का त्यांच्या काय सौद झालं कळंग?
हो, या दोन दिले. यांचे पंच्याऐंशी भावात दिले.
पंच्याऐंशी भावानी सौद झाले दोन आणि बाकीच्या म्हशी सर्व शिल्लक आहेत. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट. माझं नाव सनी वायरगर.
बाजाराचा वार कोणता असतो दादा?
शुक्रवार असतो. जरी आठमध्ये शुक्रवार सोडून आठमध्ये जरी शेतकरी आले तरी आपण त्यांना खरेदी करून देऊ माल खेड्यावरून.
हां चालतंय दादा.
नमस्कार दादा.
आज कुठून आले शेतकरी आपल्याकडं?
आज शेतकरी आपल्याकडून उदगीर उधून आलेले आहेत, लातूर. हो, त्यांचं गाव आहे उदगीर.
लातूरवरून आले का? काय घेतलं त्यांनी?
त्यांना आपण दोन म्हशी खरेदी केल्या, करून दिल्या.
असं का? कसा वाटला तुम्हाला व्यवहार नाही सनी भाऊचा?
चांगला आहे, चांगला आहे.
काय सांगता ना का येणाऱ्या शेतकऱ्यांना?
असं बा बाजार चांगला आहे, या म्हणून सांगता.
मोठ्या असं का? सनी भाऊ, तुमचा नाही का नंबर सांगा.
माझा नंबर पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट. त्यांनी आपल्याला युट्यूबद्वारे कॉल केला होता.
यूट्यूबद्वारे आलते का आपल्याकडं?
युट्यूबद्वारे ते आपल्याकडे आलते.
हो.
त्यांना आपल्या दोन म्हशी आपण खरेदी करून दिलेल्या आहे. आपली एक स्वतःची आहे, एक अं, जोडीदाराची खरेदी करून दिली.
काय भावान म्हशी घेतल्या तुम्ही?
ऐंशीला एक.
एक. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहे. हो.